आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आंतरराष्ट्रीय आहे. अमेरिकेकडून चीनच्या वस्तूंवर एकशे चार टक्के आयात कर लावण्यात आलेला आहे. आजपासून अमेरिकेच्या चीनी मालावरती अतिरिक्त कर वसूल केला जाणार आहे. अमेरिकेच्या मनमानीनंतर चीन अमेरिका व्यापार युद्ध गडद होण्याची आता दाट शक्यता दिसून येते आहे. तर अमेरिकेची हेकेखोरी आता पाहायला मिळते आणि त्यावर आता चीनही आपली मुजोरी दाखवताना पाहायला मिळत आहे. अमेरिकेकडून चीनच्या वस्तूंवर एकशे चार टक्के आयात कर लावण्यात आलेला आहे. आजपासून अमेरिकेने चीनच्या मालावरती अतिरिक्त कर वसूल करण्याचं ठरवलंय. अमेरिकेच्या या मनमानीनंतर चीन अमेरिका व्यापार युद्ध गडद होत जाणार आहे. याचा परिणाम भारतावरही पडणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार शैलेंद्रजी, माझा आवाज येतोय?
येस येस येतोय येतोय.
आता आपल्याला हे अमेरिकेने जेव्हापासून टॅरिफ सुरू केलेलं आहे त्याच्यानंतर चीनकडूनही त्याच पद्धतीने आता अमेरिकेला प्रत्युत्तर होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकशे चार टक्के आयात कर आता लावण्यात आलेला आहे. याचा सगळा, या व्यापार युद्धाचा सगळा कुठेतरी परिणाम आपल्या भारतावरती होणार आहे का?
याचा निश्चितपणे सकारात्मक परिणाम हा भारतावरती होणार आहे.
जी
ही भारतासाठी मोठी संधी असणार आहे या दृष्टिकोनातनं की अमेरिका आणि चीन यांच्यातला व्यापार हा सातशे अब्ज डॉलरचा आहे आणि दोघांमधली व्यापार तूट ही तीनशे अब्ज डॉलरची व्यापार तूट आहे, ती चीनच्या पक्षामध्ये आहे.
जी जी
त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे चीनला टार्गेट करता आहेत आणि त्यांचा मूळ जो प्रमुख उद्दिष्ट आहे ते प्रामुख्याने चीनला काउंटर करणं हेच त्यांचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
हम्म हम्म
आणि याचं कारण असं पण आहे की केवळ चीन हा केवळ चीनच्या वस्तू अमेरिकेला निर्यात करत नाही, तर चीन इतर देशांच्या माध्यमातून देखील चीनी वस्तू अमेरिकेला निर्यात करत असतो.
जी
जसं तो मेक्सिको, कॅनडा, व्हिएतनाम, कंबोडिया या देशांच्या माध्यमातून देखील चीनी वस्तू अमेरिकेला निर्यात केल्या जातात.
जी
त्यामुळे आता जर यांच्यावरती इम्पोर्ट ड्युटी एकशे चार टक्के लावण्याचा निर्णय हा प्रत्यक्षात आला तर निश्चितपणे ज्या ज्या गोष्टी चीन हा निर्यात करणार होता त्या त्या गोष्टींची संधी भारताला येणार आहे.
हम्म अगदीच.
त्यामुळे मेक इन इंडिया आत्मनिर्भरच्या अंतर्गत आपल्याला मोठी संधी मिळेल. विशेष करून गारमेंट सेक्टरमध्ये प्रचंड मोठी संधी भारतीयांना मिळण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म
फूड प्रॉडक्ट्समध्ये मिळेल, फिशरीज ॲग्रिकल्चर प्रॉडक्टमध्ये मिळेल.
हम्म
त्यामुळे ट्रेड डायव्हर्सिफिकेशन होईल. अनेक कंपन्या आपलं लोकेशन चायनामधनं भारतामध्ये देखील शिफ्ट करू शकतात. त्यामुळे या संधीचा फायदा येत्या काळामध्ये भारताला मोठा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अगदीच अगदी. शैलेंद्रजी, हा खरं तर खूप मोठा विषय आहे चर्चा करण्यासाठी, पण वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. धन्यवाद तुम्ही केलेल्या विश्लेषणासाठी.